मद्यपानासाठी पैसे देण्यास नकार दिल्यानं शिवीगाळ करून कटरनं गळ्यावर वार करून सूरज बागडे याला जखमी केल्याची घटना पंधरा डिसेंबर दोन हजार एकवीस रोजी इचलकरंजीमध्ये घडली होती. या प्रकरणी जिल्हा सत्र न्यायाधीश एम ए भोसले यांनी हल्लेखोर प्रकाश गुरवला जन्मठेप आणि एक हजार रुपये दंडाची शिक्षा सुनावली. इचलकरंजीतील शहापूर इथं राहणारे सूरज बागडे आणि चंदूरचे प्रकाश गुरव हे दोघेजण पंधरा डिसेंबर दोन हजार एकवीस रोजी गैबान पेट्रोल पंपाजवळ एकत्र आले होते. दारूचे पैसे देण्यावरून दोघांमध्ये हाणामारी झाली आणि प्रकाश गुरवनं सूरजच्या गळ्यावर कटरनं वार केले. शहापूर पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक सोमनाथ कुडवे यांनी या गुन्ह्याचा तपास केला. सरकार पक्षातर्फे सात साक्षीदार तपासण्यात आले. सरकारी पक्षाचा युक्तिवाद ग्राह्य धरून जिल्हा सत्र न्यायाधीश भोसले यांनी प्रकाश गुरवला दोषी ठरवत जन्मठेप आणि एक हजार रुपये दंडाची शिक्षा सुनावली. सरकारी वकील म्हणून एच आर सावंत भोसले यांनी काम पाहिलं.